नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मणक्यामधील आखड, मणक्याचे आजार, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी याची महत्त्वाची कारणं कोणती आहेत, कोणती लक्षणं आपल्याला जाणवतात, त्यामुळे कोणते आजार निर्माण होतात, त्यावर घरगुती उपाय कोणते आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती. तर चला सुरुवात करूया. माणसाच्या शरीरामध्ये मणक्याला, पाठीच्या कण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण सर्व हालचाली त्यावरच अवलंबून असतात. जसं एखाद्या दोऱ्यामध्ये मोती ओवावेत त्याप्रमाणे पाठीच्या कण्यामध्ये मणक्यांची संरचना असते आणि ती शाबूत राहणं अतिशय गरजेचं असतं. मणक्याचे आजार निर्माण होण्याची महत्त्वाची कारणं काय आहेत ते आता आपण बघूयात. दोन मणक्यांमध्ये पाठीचा कणा असतो. कण्यामध्ये मणके एका पाठोपाठ एक असे ओवल्याप्रमाणे त्याची संरचना असते आणि दोन मणक्यांच्या मध्ये एक गादी असते, ज्याला इंटरव्हर्टिब्रल डिस्क असं म्हणतात. ती गादी कुशन म्हणून काम करते, शॉक ॲब्झॉर्बर म्हणून काम करते, जेणेकरून दोन मणके एकमेकांवर घासणार नाही. परंतु ज्यावेळेला त्या गादीची झीज होते त्यावेळेला हे दोन्ही मणके एकमेकांवर घासायला सुरुवात होते आणि मग त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वेदना, आखड आपल्याला पाहायला मिळते. त्याचं प्रेशर नसांवरती पडायला लागतं, नसा दबतात आणि त्यावेळेसुद्धा प्रचंड प्रमाणात वेदना पाहायला मिळतात. ऑस्टिओफाईट्स तयार होतात. ज्यावेळेला ती डिस्क सुजते, त्याचं बल्जिंग होतं, त्यावेळेला ऑस्टिओफाईट्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सगळ्या कारणांमुळं पाठीमध्ये दुखावा, मणक्यामध्ये दुखावा, आखड, सूज ही सगळी लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. हालचाली करताना रिस्ट्रिक्शन्स येतात, प्रचंड प्रमाणात वेदना त्या ठिकाणी जाणवतात. आता आपण बघूयात की महत्त्वाची कारणं कोणती आहेत पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी आणि मणक्याच्या आखडीसाठी. तर मानसिक कारणांमधली पहिली तीन कारणं मी तुम्हाला सांगत आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं मानसिक कारण म्हणजे तुमच्यामध्ये वाढत चाललेला अहंकार. तुमच्यामध्ये जर इगो वाढत असेल तर निश्चितपणे तुमच्या मणक्यामध्ये आखड येणार आहे, तो आखडणार आहे, त्या ठिकाणी वेदना होणार आहे. माणसामध्ये स्वाभिमान असणं गरजेचं आहे, परंतु जर अहंकार आला तर हे सगळे आजार निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यामुळे नम्रता ठेवणं अतिशय गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिशय प्रमाणात केलं जाणारं फ्युचर प्लॅनिंग, सतत केले जाणारे कामाचे विचार, धावपळ. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सतत केली जाणारी चिंता, काळजी, यामुळे सुद्धा तुम्हाला हे मणक्याचे, पाठीचे, मानेचे आजार होणार आहेत.
कारण त्यातल्या त्यात तुम्ही जर आर्थिक चिंता जास्ती करत असाल तर तुम्हाला लोअर बॅक पेन जास्ती प्रमाणात पाहायला मिळणार आहे. ही तीन महत्त्वाची मानसिक कारणं होती. आता इतर कारणांमध्ये कोणत्या कारणांचा समावेश होतो, तर तुमचं रॉंग पोश्चर, चुकीच्या पद्धतीने बसणे, उभा राहणे, सतत एकाच पोझिशनमध्ये खूप वेळ बसणे किंवा खूप वेळ उभा राहणे, यामुळे सुद्धा हे आजार निर्माण व्हायला लागतात. आजकाल पोक काढून बसणे, बाक काढून बसणे यामुळे हे सगळे आजार वाढत चालले आहेत. सतत केले जाणारं लॅपटॉपवरचं काम, मोबाईल घेऊन बसणे, तासनतास हातामध्ये मोबाईल घेऊन बसणे, यामुळे तुमच्या पाठीचे स्नायू, मणक्याचे स्नायू, कमरेचे स्नायू हे आखडणार आहेत. म्हणजेच व्यायामाचा अभाव हे एक महत्त्वाचं कारण आहे पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी आणि मानदुखीसाठी. त्यानंतर तुमचा वाढत चाललेला पोटाचा घेर, गरोदरपण, गर्भाच्या वजनामुळे मणक्यावर ताण येतो आणि मग पाठदुखी, कंबरदुखी ही गरोदर स्त्रियांमध्ये जास्त करून कॉमनली पाहायला मिळते. त्याचबरोबर जर तुमचं पोट दररोज साफ होत नसेल तर तुमच्या शरीरामध्ये, पोटामध्ये वात वाढणार आहे आणि त्याचं प्रेशर तुमच्या मणक्यावर येणार आहे. त्यामुळे कॉन्स्टिपेशन हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे या सगळ्या आजारांकरिता. सतत केलं जाणारं स्मोकिंग, त्याचबरोबर आजकाल युवा पिढीमध्ये जॉबसाठी केलं जाणारं टू व्हीलरवरूनचं जास्ती प्रमाणातलं ट्रॅव्हलिंग, अंतर जास्ती प्रमाणात काटावं लागतं टू व्हीलरने युवा पिढीला आणि त्यामुळे सतत मिळाले जाणारे पाठीला, मणक्याला जे जर्क्स असतात त्या जर्क्समुळे, सतत केल्या जाणाऱ्या या लांबच्या प्रवासामुळे, टू व्हीलर, रेल्वे यासारख्या गोष्टींनी प्रवास करण्याने सुद्धा हे मणक्याचे आजार जडायला लवकर सुरुवात होते. मणक्याची झीज व्हायला सुरुवात होते. स्पॉन्डिलोसिस म्हणजे मणक्याची झीज होणे आणि स्पॉन्डिलायटिस म्हणजे सूज येणे. ज्यावेळेला दोन्ही मणक्यांमधलं कुशन पूर्णपणे खराब होतं, त्याची झीज होते, त्यावेळेला ते दोन्ही मणके एकमेकांवर घासले जातात, त्यालाच आपण अंकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस असं म्हणतो. तर या कंडिशनमध्ये प्रचंड प्रमाणात आखड असते, वेदना असतात. हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. युवा पिढीमध्ये सतत केला जाणारा प्रवास हे या आजाराचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर शरीरात वाढलेला वातविकार, आत्ताच मी सांगितलं, त्यामुळे तुम्हाला हा त्रास सतत होणार आहे. कोणतीही इंजुरी किंवा ट्रॉमा, तुम्हाला जर मार लागलेला असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला हे मणक्याचे आजार, पाठीचे आजार, मानेचे आजार होणार आहेत. तर ही काही महत्त्वाची कारणं होती मणक्याचे आजार, पाठीचे आजार आणि कंबरदुखी असण्याची. आता आपण बघूयात की कोणते घरगुती उपाय केल्याने आपल्याला या गोष्टींना फरक पडणार आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्यामध्ये असणारी कॅल्शियम डिफिशियन्सी आणि व्हिटॅमिन डीची डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी तुम्हाला कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये सकाळी 15 मिनिटाचा सनबाथ घ्यायचा आहे. त्यानंतरचं महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमच्या पोश्चरमध्ये तुम्हाला करेक्शन करायचं आहे. कोणत्याही पोझिशनमध्ये एकाच पोझिशनमध्ये बराच काळ न बसता ती पोझिशन वारंवार बदलायची आहे. म्हणजे फार अर्ध्या तासाच्या वर तुम्हाला एका ठिकाणी बसायचं नाही आणि अर्ध्या तासाच्या वर तुम्हाला एका ठिकाणी उभाही राहायचं नाही. पोझिशन सतत बदलत राहायची, थोड्या वेळाची विश्रांती तुम्हाला घ्यायची आहे. त्या विश्रांतीच्या दरम्यान तुम्ही स्ट्रेचिंग एक्झरसाइजेस करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेदनेमध्ये आराम मिळेल किंवा हा त्रास होणारच नाही. त्यानंतर योगा, मेडिटेशन, प्राणायाम, सूर्यनमस्कार हे अतिशय महत्त्वाचे आहेत हे सगळे त्रास टाळण्यासाठी. त्याचबरोबर होमिओपॅथीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम असे पर्याय आहेत, उत्तम अशी औषधं आहेत या कंबरदुखीसाठी, पाठदुखीसाठी, मानदुखीसाठी आणि मणक्यामधील आकडीसाठी. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं औषध म्हणजे अर्निका मॉन्टना. अर्निका मॉन्टना हे औषध तुम्ही जर कुठे घसरून पडला असाल, तुम्ही कमरेला तुमच्या मार लागला असेल, खाली जोरात आपटला असाल, तर अशा परिस्थितीमध्ये जर इंजुरी, ट्रॉमा असेल तर अर्निका मॉन्टना हे औषध आपण देऊ शकतो. अर्निकामध्ये आपल्याला sore bruised pain as if beaten, एखादी जखम झाल्यावर त्या ठिकाणी कशी पेन होते तसं सोअर ब्रुइस्ड पेन, ठणका आपल्याला पाहायला मिळतो. कमरेमध्ये, मानेमध्ये, पाठीमध्ये तो कुठेही असू शकतो. इंजुरीनंतर होणारा दुखावा, आखड आणि वेदना यासाठी आपण अर्निका मॉन्टना हे औषध देतो. अर्निका मॉन्टना हे हायर पोटेन्सीमध्ये 200 पोटेन्सीमध्ये BD for 5 days आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे रस्टॉक्स. रस्टॉक्स हे तुमच्या पाठीच्या मणक्याच्या स्नायूंवरती जर सूज असेल, आखड असेल तर हे अतिशय उत्तम औषध आहे. ही आखड विशेष करून सकाळच्या वेळेस जास्ती पाहायला मिळते, विश्रांतीमध्ये जास्ती पाहायला मिळते आणि मग थोडीशी हालचाल तुम्ही केली की तुम्हाला बरं वाटायला लागतं. म्हणजे एका ठिकाणी जास्ती बसून राहिलं, विश्रांती घेतली तर ही हालचाल वाढते. रात्री तुम्ही झोपलेले आहात आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला अतिशय कंबर दुखते आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रस्टॉक्स हे औषध देऊ शकता. रस्टॉक्ससुद्धा 200 पोटेन्सीमध्ये BD for 5 days आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे हायपरिकम. जर तुमच्या मणक्यामधील झीज कॉम्प्रेशन यामुळे, मणक्यामधील झीज यामुळे जर नर्व कॉम्प्रेशन झालं असेल, त्याचा परिणाम तुमच्या नसांवर झालेला असेल, जर तुम्ही CT scan, MRI केलेला असेल आणि त्यामध्ये कुठलं नर्व कॉम्प्रेशन जर दिसत असेल, सायटिकासारख्या वेदना तुम्हाला असतील, तर हायपरिकम परफोलिएटम हे औषध 200 पोटेन्सीमध्ये आपण दिवसातून 2 वेळा 7 दिवसांसाठी देऊ शकतो. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे बेलिस्पर. बेलिस्पर हे औषध रेल्वे स्पाईनसाठी दिलं जातं. म्हणजेच आता मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर सततचा होणारा प्रवास असेल, टू व्हीलरवर असेल, रेल्वेमध्ये असेल, त्यामुळे जर तुमच्या मणक्याला, पाठीला सतत हादरे बसत असतील, जर्क्स बसत असतील आणि त्यामुळे तुम्हाला हा सगळा त्रास होत असेल तर बेलिस्पर हे अतिशय उत्तम असं औषध आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे लेडमपाल. लेडमपाल हे औषध विशेष करून पंक्चर्ड वुंड नंतर किंवा एखादी सुई टोचल्यानंतर, ऑपरेशननंतर, इंजुरीनंतर, पंक्चर्ड इंजुरीनंतर तुम्हाला जर मणक्याचे आजार लागलेले असतील, जेणेकरून सिझेरियन सेक्शनमध्ये ज्यावेळेला ॲनेस्थेशिया दिला जातो तर सिझेरियन सेक्शननंतर होणारी जी कंबरदुखी असते त्याच्यासाठी लेडमपाल हे अतिशय महत्त्वाचं औषध आहे. लेडमपाल 30 पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी तुम्ही देऊ शकता. त्यानंतरचं जे महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे सिम्फायटम. सिम्फायटम हे औषध तुमच्या बोनची डेन्सिटी वाढवणार आहे, बोनला स्ट्रेंथ प्रदान करणार आहे. त्यामुळे सिम्फायटम हे औषध अशा आजारांमध्ये मणक्याचा दुखावा, मणक्याची आखड, पाठदुखी, कंबरदुखी, खालच्या भागातील कंबरदुखी याच्यासाठी तुम्ही निश्चितपणे देऊ शकता. सिम्फायटम 200 दिवसातून 2 वेळेस 5 दिवसांसाठी तुम्ही जर दिलं तर ह्या सगळ्या तक्रारी कमी होतात. तर ही काही महत्त्वाची औषध होती. Arnica montana 200, Rhus tox 200, Symphytum 200, Hypericum 200, Bellis per 30, Ledum pal 30. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचं औषध आहे जे बायोकॉम्बिनेशन आपण देतो या सगळ्या तक्रारीसाठी. ज्यावेळेला सायटिकासारख्या पेन असतील, आखड असेल, दुखावा असेल, लाईटनिंग पेन असेल, वॉर्मथनी तुम्हाला जर ते पेन रिलीफ होत असेल, शेकल्यानंतर तुम्हाला बरं वाटत असेल, गरम शेकल्यानंतर, तर अशा कंडिशनमध्ये मॅकफॉस 6X हे आपण 3 tablets TDS for 2 to 3 months आपण पेशंटला देऊ शकतो ह्या सगळ्या आजारांसाठी. तर ही काही महत्त्वाची औषधं होती होमिओपॅथिक, जी अत्यंत प्रभावी आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. अशा तक्रारी जर तुम्हाला काही असतील मणक्यासंदर्भात, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, तर माझी व्हॉट्सअप अपॉइंटमेंट बुक करा. खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.